Audio Jungle. Audio Jungle.
या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित मंद्रुप गावच्या प्रथम नागरिक सरपंच कोरेताई, तहसीलदार साहेब, पी एस, पोलीस डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी, तहसील ऑफिसचे सर्व अधिकारी, सर्व कार्यकर्ता, पोलीस पाटील, अन्य पदाधिकारी, सर्वांना, पत्रकार, सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपण या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. तसा कार्यक्रमाची सहभाग घेत असताना आपण संविधानाचं वाचन केलेलं आहे. संविधानातला प्रत्येक शब्द आपण वाचलेला आहे. मला असं वाटतं की त्या शब्दाचं पालन करावं प्रत्येकाने, तर खरा हा राष्ट्र वैभवशाली राहील. या राष्ट्राची एकमात एकात्मिका नांदायला सर्वांना सोपं होईल आणि आपली उन्नतीसुद्धा वैयक्तिक उन्नतीपासून राष्ट्राच्या उन्नतीपर्यंतसुद्धा आपल्याला या संविधानाचा उपयोग होणार आहे. समाजाला न्याय देण्याचा सुद्धा आपल्या बाजूने प्रयत्न व्हावा अशा प्रकारची प्रार्थना आपल्या सर्वांकडून करतो. मला इथे बोलावलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल तहसीलदार आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.